राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. वैशुताई, काय करताय बाबा?
राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम, रामकृष्ण हरी. तर वैशुताईसाठी एक गाणं आहे माझ्याकडं. वैशू, म्हणू?
हो.
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, जी चाहे जब हमको आवाज दो, हम है यहीं, हम है यहाँ, अपने यही दोनों जहां, इनके सिवा जाना कहाँ. मस्त आहे. पुढचं म्हणायचं नाही?
मला पुढचं.
कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलोगे तुम न भूलेंगे हम, हम तुम्हारे रहेंगे सदा, अपने यही दोनों जहां, इनके सिवा जाना कहाँ. वा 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 वा, छान छान.
एवढं पूर्ण येत नाही, मी जेवढं येत होतं तेवढं.
नाही नाही, छान म्हणली. तर तुम्ही सगळे म्हणसाल, ताईने आज असलं का गाणं म्हणलंय? तर खरंच आहे.
छान, मस्त गाणं आहे.
गाणं मला खूप आवडतं हे आणि ही गाणं मी अंकल सोबत म्हणायचे. तर आज माणसं जरी गेले असतील तर त्यांच्या बऱ्याचशा आठवणी माझ्यासोबत आहेत आणि मी नेहमी त्या आठवणीमध्ये त्यांना ठेवून, त्यांच्या आठवणी काढून खूप छान आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. तर चला, आता बाकीच्या लोकांना भेटू. आज काय काय चाललंय, सगळ्या आजींना भेटू. बाकीचं सगळं झालेलं आहे. वरती जाऊया, काय चाललंय बघूया वरती. वैशुताई पण वरती निघाल्यात आणि खूप छान असं ऊन वगैरे पडलंय. रांगोळी वगैरे घातलेल्या आहेत वैशुताईंनी. काय नाश्ता करायला जायचंय वरती? मोत्या, मोत्या चांगला झोपलाय बाबा. चला, वरती सगळ्यांना नाश्ता द्यायचा आहे. आपण जाऊया वरती. चला लवकर. खिचडी केलेली आहे मुगाच्या डाळीची, पातळ खिचडी केली आम्ही, जसं लहान लेकराला बनवतात ना, टमॅटो वगैरे टाकून. आणि रोजच वडापाव फिडापाव कंटाळा नाहीत का तुम्हाला? हा हा. तर आज आम्ही काय केले माहितीये का? आपल्या इथं खिचडी केली आहे. हा, सकाळी सकाळी लहान लेकरावासारखं मुगाच्या डाळीची खिचडी. काय म्हणतात लक्ष्मी आजी? काय नाही म्हणत? बरी आहेस का?
काय दुखतंय का तुझं?
नाही.
नाही दुखत? अगं बाई, काय खरं नाही छकुले. चांगले ना लक्ष्मी आजी? तर चला नाश्ता करा. आणि ही जी वाट्या तुम्ही बघत असाल, ही वाट्या आपण जेवायला गेलो होतो पित्राच्या महिन्यामध्ये, तर हां दादांच्या त्या म्हणजे चुलतीच्या घरी, तर त्यांनी आम्हाला ते वाट्या दिलेल्या आहेत. तर ह्यांच्या वाट्या ह्यांच्याकडेच होत्या. म्हणलं असं पातळ काही खायचं असेल ना त्यावेळेस तुम्ही तुमच्या वाट्या काढा. तर आज सगळ्यांनी वाट्या काढल्यात. आता काही लोक आले नव्हते, त्यांना वाट्या नाही आहेत. नाही तर तुम्ही म्हणसाल आमची वाटी कुठे आहे, आम्हाला का नाही काय.
नाही नाही, आम्ही 11 होते, 11च होते.
हां हां 11च वाट्या आहेत हा. तर चला आता ह्या वाट्यांनी नाश्ता देऊ. हे स्टिकर काढलं नाही का ग वैशू? इकडे बरं, हे स्टिकर काढ बरं, स्टिकरमध्ये नको ना द्यायला. तर खिचडीचा वास इतका छान येतो ना कढीपत्ता वगैरे घालून. आणि ही वैशूची माझी आयडिया होती सगळ्यांची की असं काहीतरी करू आपण म्हणून, नाही का. आज काय केलंय, इकडची घाण काढले, इकडं कपडे होते आणि त्या कपड्यांचा एवढा वास येत होता, उशीची खोळं वगैरे सगळं धुवून घेतले आज आणि सगळं इकडचं मोकळं केले. कारण दिवाळी पण आहे, स्वच्छता पण पाहिजे. दसऱ्यात पण केलं होतं, पण काय होतं माहिती का, आपल्या आजी लोक आहे ना झोपीत कधी कधी लहान मुलांसारखं असतं, सू वगैरे होती. तर आज मी इथले सगळे कपडे धुवून असं वाळू घालायला लावले, निर्मळ करायला लावले सगळं. तर कुंभार मॅडम मदतीला आल्यात आपल्या आणि कुंभार मॅडम मदत करतायत. नाही नाही घ्या आणि ताई असू दे, आहेत ना ताटा अजून इकडं, बाकीच्यांना आपण ताटात देऊ, बरोबर ना वत्सलाजी? हा चला ताटात देते. तर सगळ्यांनी खाऊन सांगा कशी झाली खिचडी. हे कुणाला द्यायचंय? भामाजीला द्या, भामाजीला द्या. हा भामाजीला द्या. धरा शेलाजी धरा. हा हा अजून कोण राहिले?
मंगळा देशांच्या.
कोण राहिले अजून? हा तू बस खाली, मी तुला देते. बस तू बस खाली, तू बस खाली. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तू नाही आवाज दिला मला आज, आज नाही आवाज दिला तू. ज्योती हा काहीच नाही बोलली तू आज मला. आंघोळ वगैरे घातली?
आवाज दे, आवाज दे.
कोण आलंय? ज्योती जरा कधी चांगली असते कधी डाऊन असते, पण चांगले व्यवस्थित आहे ती. कशी झाली खिचडी?
छान.
हा गरम आहे?
एकदम छान. हा.
तर तू पण खा, तुला पण खायचंय थोडस. हा हळू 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 हळू. इकडं महाग पिन लावायला पाहिजे होती ग जरा. गरम आहे बरं, हळूहळू खावा सगळ्यांनी. हा दमानी खावा. कसे आहे?
चांगली झाली गाडी, व्यवस्थित, मस्त.
मस्त आहे? आवडली तुला?
आवड.
आवडली? खा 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 खा.
हा. तर कसं आहे, आमच्या आजी लोकांना सकाळी सकाळी नाश्ता आज
भारी नाश्ता आहे आज.
<laughs> आमच्या सुंदर आजीला आवडला नाश्ता. बाकीची लोक चटपट खाणार आहेत.
छान झाला.
छान झाला ना?
छान झाला.
छान झाला ना? बर बर, छान झाला. तुला आवडला? आवडला? हा.
नाही.
आ?
जेवायची नाही.
जेवायचं नाही का? बरं जेवायचं नाही? नाही, जेवावं लागतं बाबा, जेवावं लागतंय. तिला हाताने चारावं लागतं माहितीये का? तिला हाताने खाता येत नाही. अक्का चारते, नाही तर मी चारते, कोणी पण चारतं. तिचा एक हात काम पण करत नाही.
तिच्या जिभेला काय तरी झालंय ते.
जिबीला पॅरालिसिस झाल्यामुळे जीभ वाकडी झालेली. सुलभाताई आणि त्यांची मैत्रीण सगळेच लोक आलेले आहेत इकडं. आणि आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, इन्व्हर्टरचा. तर ताईंनी ते 5-7 महिन्यापूर्वीच त्याचा तो <laughs> प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकला. आणि आता जरी लाईट गेली तर आमची लाईट कायम राहते. तर ते आमच्या जीवनामध्ये खूप मोठा प्रकाश केलेला आहे. तर ताई आणि हां, रुकाली ताईंचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आपल्या वृद्धाश्रमामध्ये सकाळचा नाश्ता आणि त्यांच्याबरोबर आनंद घालवण्यासाठी आलेले आहेत.
रुपाली.
खरं तर वेळेतला वेळ काढून त्यांच्याबरोबर दादा पण आलेले आहेत. ताईंचा मुलगा आहे आणि इकडं ताईंच्या जाऊबाई बसलेल्या आहेत.
नणंदबाई आणि पुतण्या.
हां, नणंदबाई आणि दादा इकडं व्हिडिओ काढतात जरा. तर खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा, आशीर्वाद तुमच्या परिवाराला, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ह्या शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजींकडून आशीर्वाद आहेत तुम्हाला आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, तुम्ही आलात, भेट दिलात आणि आज तुम्ही नेहमी मला मदत करताय त्याबद्दल पण शतशः आभारी आहे तुमची मी, की तुम्ही न विसरता ह्या बहिणीला मुलीला नेहमी येताय. तर माझ्या हां यावंच लागणार, मी वडून आणणार.
आणि येणार, येत राहणार. येणार.
<laughs> तर आत्ता दादा नेहमी आपल्या अनिताताई गाणं म्हणतायत, तर आज आईंचा वाढदिवस पण आहे दादांच्या आणि म्हटले मी ह्या आजींसाठी एक गाणं म्हणणार आहे. तर ठीक आहे म्हटलं म्हणा. तर चला दादांचं गाणं पण आज बघूया कुठलं गाणं आहे. हां.
बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम. बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम. हम तुम कितने पास है, कितने दूर है, चांद तारे. सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे. हम तुम कितने पास है, कितने दूर है चांद सितारे. सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे, मगर अच्छे लगते हैं ये धरती, ये नदिया, ये रहना और तुम इन सबको छोड़ के कैसे कल सुबह जाओगी.
तर आम्ही दादांच्या गाण्यामध्ये मग्न होऊन गेलो आणि गात राहा दादा, तुम्ही गात राहा, गात राहा. गाणं गायलं ना तर आयुष्य गाण्यासारखं सुंदर होऊन जातं. नेहमी गुणगुणात जायचं, गाणं म्हणत राहायचं, बरोबर आहे ना? माणूस क्षणभर स्वतःला विसरून जातो आणि गाणं म्हणत राहतो. स्वतःला विसरणं म्हणजे गाणं म्हणणं. <laughs> तर दादांनी आज खूप छान गाणं म्हणलेलं आहे. कसं वाटलं सगळ्याला गाणं? छान. तुम्हाला माहितीये का, माझी सगळी लेकरं आहे ना खूप शांतपणे ऐकत होती, नाहीतर हे असे बसणारे नाहीयेत. <laughs> त्या गाण्यातला सार त्यांना थोडासा कळला, बरोबर ना? आशीर्वाद म्हणाव दादांना. सुलभाताई आपल्याकडे एक उखाणा घेणार आहेत. उखाण्याचे म्हणलं तरी ह्यांच्यावर पुस्तक एक लिहावं. आत्ताच एक उखाणा घेतला होता ताईंवरती, खूप छान. म्हणजे त्यांनी सांगतील की कशावर कसा उखाणा घेतात ताई.
बरं, घेते. बाग लावली परोपरी आज झाडे तरुतरी, बाग लावली परोपरी आज झाडे तरुतरी, आंब्याने बांधली कोळी, अंजीर आले काढायला, उंबर आले पिकायला, ककडीचा गारवा, सफरचंद हिरवा, काजू द्राक्षाचा घड मागवा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात तलप, सात तलपाला सात कुलप, घेती किल्ली उघडते बैठकीची खोली, बैठकीच्या खोलीत पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर पानपुडा, पानपुड्यात पान बनारसचं, कात म्हैसूरचा, चुना निवळीचा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, अडके त्याला घुंगर बारा. समोर होतं घड्याळ, घड्याळात वाजला एक, नाव कोण घेते डॉक्टर वसंतराव जगदाळेची लेक, नाव कोण घेती गहीन, संतोष सुनीलची बहीण, नाव कोण घेती पाहुणी, बिभीषण सरकळ्यांची मेहुणी, नाव कोण घेती शेजी, मल्हाररावणीची आजी, नाव कोण घेती सखू, प्राजक्ता सीमा तृप्तीची सासू, नाव कोण घेती हौशी, प्रियंका प्रज्ञाची मावशी, नाव कोण घेती चुलती, विष्णू साळुंक्याची, नाव कोण घेती मालकी, विष्णू साळुंक्याची चुलती.
हे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर गेलो आम्ही अलिबागला. अलिबागचा कोकणात, कोकण झाला फिरून नंतर आलो अलिबागला. अलिबागचा पाहिला समुद्र. समुद्रात होते मासे. आमच्या विणबाई काय म्हणल्या, अहो जाळं असतं तर पकडले असते. मग मी म्हणलं त्यांना, जाळं देते विणून आणि मला ताईंनी, ज्योतिताईंनी उखाणा घ्यायला आग्रह केला म्हणून. नंतर आले पुण्याला. पुण्यात आले हडपसरला. हडपसरला बंगला बांधून त्यांचं स्वप्न झालं साकार. त्याच बंगल्यावर माझा अधिकार, त्यांनीच घेतलेली फिरायला कार. मग दत्तात्ररावांनी एवढं सुख दिल्यानंतर त्यांचं नाव घ्यायला कशाला करायचा इन्कार, कशाला करायचा इन्कार.
मोरया.
चांदीच्या वाटीत पेढे ठेवते झाकून, मंगेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
मान राखून. वा, छान, गुड गुड, छान.
छान. आजच्या वाढदिवसा दिवशी खूप छान नाव घेतले.